दुर्दैवाची गोष्ट आहे की दप्तरं नेली या बरोबर इथला पैसा जो जमा होता ग्रामपंचायतीकडे तोही नेला, कर्मचारीही गेले तिथे, परंतु त्यांना अजून कर्मचारी वारले, कित्येकांचं वय निघून गेला की ते आता दुसरीकडे असो का प्रशासन असो, यांना एक दट्ट्या दाखवल्याशिवाय काम होत नाही. परंतु प्रशासन जो आहे तो एक गेंड्याच्या कातडीचा आहे आणि मला वाटतं त्यांना एक झटका, आगरी झटका दाखवले नाही. अजून आमच्या शाळाही घेतल्या नाही, पीएससी पण ताब्यात घेतलेली नाही आणि हे कर्मचारी घेतले नाही. म्हणूनच मी वारंवार आमच्या जनतेला आवाहन करत असतो, टॅक्सेस भरू नका तुम्ही.
सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांनी घेतली आमदार राजू पाटलांची भेट. चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करण्यास केडीएमसी प्रशासनच करतो लेट. अहो भरू नका टॅक्स, करा जरा वेट, असे म्हणाले होते आमदार राजू शेठ. जेव्हा पालिका प्रशासन गेंड्यासारखे वागेल तेव्हा आगरी दट्टा दाखवावाच लागेल. कर्मचाऱ्यांना बारा ऑगस्टच्या उपोषणास माझा पाठिंबा जाहीर. प्रशासनावर वचक ठेवण्यात आमदार राजूदादा माहीर.
सत्तावीस गावांतील कर्मचाऱ्यांनी बारा ऑगस्ट रोजी बेमुदत काम बंद धरणे आंदोलनाचा पावित्रा घेतला आहे. सत्तावीस गावांतील कर्मचाऱ्यांना भिवंडी लोकसभेचे खासदार बाल्यामामा म्हात्रे, आमदार विश्वनाथ भोईर, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, कैलास शिंदे, अर्जुनभाई पाटील, महेशभाई पाटील, विशाल पावशे, विजय जोशी यांनी पाठिंबा दिल्यानंतर आज मनसेचे नेते तथा कल्याण ग्रामीण विधानसभा आमदार राजू उर्फ प्रमोद पाटील यांची भेट घेत निवेदन दिले. निवेदन घेतल्यानंतर आमदार राजू उर्फ प्रमोद पाटलांनी महापालिका प्रशासनावर खडे बोल सुनावले. कोरोना काळात स्वतःचा जीव धोक्यात घेऊन इतरांचे जीव वाचवणारे खरे कोरोना योद्धा हे माझे पालिका कर्मचारी आहेत. सोळा कामगार मयत आणि बारा कामगारांनी सेवानिवृत्ती घेतली. नेक आणि चोख कामे करता करता नऊ वर्षे उलटली तरीही केडीएमसीने कर्मचाऱ्यांना कायम केले नाही. हे पालिका प्रशासन गेंड्याच्या कातडीसारखे बनले आहे असा सज्जड दम यावेळी सुस्त केडीएमसी पालिका प्रशासनाला सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना दिला.
दादा, काय सांगा, सत्तावीस गावातले कर्मचारी गेली नऊ वर्ष संघर्ष करत आहेत, प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहेत, पण त्यांना न्याय मिळत नाही, काय सांगाल?
गेल्या अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. खरं तर खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की आमची जेव्हा दप्तरं नेली या ग्रामपंचायतीची पालिकेत समाविष्ट केल्यावर, त्याबरोबर इथला पैसा जो जमा होता ग्रामपंचायतीकडे तोही नेला, कर्मचारीही गेले तिथे, परंतु त्यांना अजून परमनंट केलं नाही. यामध्ये जवळजवळ पाचशेच्या आसपास जे कर्मचारी, ज्याच्यात कित्येक कर्मचारी वारले, कित्येकांचं वय निघून गेलं की ते आता दुसरीकडे नोकरी करू शकत नाही. आणि अशी परिस्थिती असताना आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा या लोकांनी बऱ्याचदा आंदोलनं पण केली, तरी पण शासन दाद देत नव्हता. परंतु आता माझ्या माहितीप्रमाणे हा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे टेबलवर पोहोचलेलं आहे, बऱ्यापैकी प्रोसेस त्याच्यात झालेली आहे, परंतु काही कारणास्तव ते झालं नसेल. शासन असो का प्रशासन असो, यांना एक दट्ट्या दाखवल्याशिवाय काम होत नाहीये, ही तेवढी सत्य बाब आहे. त्यामुळे येत्या बारा तारखेला यांनी जो आंदोलन करायला घेतला आहे त्याचा त्याला माझा इथला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून, कारण जास्तीत जास्त माझ्या भागात ही गावं आहेत, अठरा गावं जी सत्तावीस पैकी अठरा गावं आहेत ती माझ्या मतदारसंघात आहेत आणि मनसे पक्षाचा नेता म्हणून आमचा पूर्ण यांना पाठिंबा असणार आहे. आम्ही सक्रिय त्या आंदोलनात सहभाग घेणार आहे आणि हा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय आता माघार घेणार नाही.
दादा, दोन वर्ष आता म्हटलं की नगरविकास विभागाकडे फाईल पडलेली आहे किंवा पोहोचलेली आहे, पण त्याला झाले दोन वर्ष आणि आता उपायुक्त वंदना गोडे मॅडम स्मरणपत्र पाठवतायत, म्हणजे या कर्मचाऱ्याचा काहीही फायदा होत नाही, त्यावरती काय?
नाही, त्यांना फक्त आमच्याकडनं कामं करून घ्यायची आहेत. पत्र यांनी पण दिली असतील, मी अनेक पत्र दिलेली आहेत, परंतु ह्या लोकांना आता त्यांना सेवा तर पाहिजे. कोविडमध्ये या लोकांनी जीवाची बाजी लावून कामं केलेली आहेत. काही काही आमचे सहकारी याच्यातले मृत्युमुखी पडलेले आहेत, परंतु प्रशासन जो आहे तो एकदम गेंड्याच्या कातडीचा आहे आणि मला वाटतं त्यांना एक झटका, आगरी झटका दाखवल्याशिवाय होणार नाही असं मला वाटतं.
दादा, आणि तिसरा शेवटचा प्रश्न असेल, महानगरपालिका अधिनियम कायदा एकोणीसशे एकोण एकोणीसशे एकोणपन्नास नुसार कलम एकशे चौसष्ट नुसार नगरविकास विभागाची किंवा महानगरपालिकेला ते अधिकार आहेत कंत्राटी कामगाराला कायम करण्याचे, परंतु हे प्रश्न विचारल्यानंतर मॅडम महोदय म्हणाल्या की ह्या कर्मचाऱ्याचा प्रकरण कोर्टामध्ये आहे.
कोर्टात कोण गेले यांचं प्रकरण मार्गी नसेल लागल्यावर गेले असेल ना. पालिकेने अजून आमच्या शाळाही घेतल्या नाही, पीएससी पण ताब्यात घेतलेली नाही आणि हे कर्मचारी घेतले नाही. म्हणूनच मी वारंवार आमच्या जनतेला आवाहन करत असतो की या नगरपालिकेला टॅक्सच भरू नका तुम्ही, या कुठल्याच सोयी सुविधा देत नाहीयेत. त्यामुळे एकंदरीत या टॅक्सवर वगैरे बहिष्कार टाकल्याशिवाय नगरपालिका हलणार नाही या मतापर्यंत आम्ही आलेलो आहोत.
आता भिवंडीचे खासदार बाल्यामामा म्हात्रे, आमदार राजूदादा पाटील, आमदार विश्वनाथ भोईर, डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे, अर्जुनभाई पाटील, महेशभाई पाटील, कैलास शिंदे, भाजपाचे विशाल पावशे, विजय विठ्ठल जोशी व इतर पक्षांतील मान्यवर मंडळींनी सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांना दिलेल्या पाठिंब्यामुळे नगरविकास विभाग व केडीएमसी प्रशासनाकडे चार दिवस शिल्लक आहेत. त्यांनी नगरविकास विभागास स्मरणपत्र न देता कामगारांना परमनंट पत्र द्यावे, अन्यथा सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांनी घेतलेला बेमुदत काम बंद धरणे आंदोलनाच्या पावित्र्यामुळे केडीएमसी प्रशासनाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय हे कर्मचारी गप्प बसणार नाहीत, हे त्रिवार सत्य. बाळासाहेब कांबळे सोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.